आता तुम्हाला एक गंमत दाखवते बरं का, म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये होणारी गर गंमत आहे. तर आता ह्या कुकरमध्ये मी भात लावला होता या कुकरमध्ये, आणि हा बघा हा मी असा भात लावला, वरती असे टोमॅटो लावले होते आणि मग शिट्टी झाल्यावरती हे टोमॅटो वाकडे झाले असणार आहेत आणि त्यामुळे पाणी सगळं आतमध्ये पडलेलं आहे. आणि हा अगदी मऊ भात म्हणजे आजारी लोकांनी खावा असा हा भात झालेला आहे. तर मग आता काय करायचं, तर मस्त उलट असा तर भात खूपच चांगला पण लागतो, मस्त लागतो तो, फार सुंदर. तर ह्याला म्हणायचं आटवल. जे मुद्दाम ज्या वेळेला आपण आजारी असताना करायला गेलो तर कधीही व्यवस्थित होत नाही आटवल. तर हे आटवल म्हणायचं ह्याला. तर ह्याला मस्तपैकी मीठ घालायचं, मेथकूट हवं असेल तर मेथकूट घाला, किंवा हे आंब्याचं लोणचं आहे, हे आंब्याचं लोणचं हवं असेल तर आंब्याचं लोणचं घाला. तर हे आहे तूप, आपण हे तूप घालूया मस्तपैकी. याच्यावर तूप घातलेलं आहे. तर आपण ह्याच्यात लोणचं भात खाऊया आज, मेथकूट भात खायच्या ऐवजी. मस्तपैकी हे आंब्याचं लोणचं मी आणलेलं आहे. आहा हा हा, बेळगावहून यांनी आणलेलं आंब्याचं लोणचं आहे ते, बेळगाव स्टाईलचं. तर इतकं छान लागेल ना तुम्हाला मी सांगते, इतकं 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 मस्त लागणार आहे. याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया, जास्त काही घालायची गरज नाही. हे आटवल आहे, एकतर तूप मेथकूट भात खायचं किंवा तूप लोणचं भात खायचं. आजारपणात खाण्यासाठी खास स्पेशल. आजारी असताना करायला गेलं तापात वगैरे किंवा व्हायरल इन्फेक्शन जेव्हा होतं ना त्यावेळेला प्रचंड ताप आलेला असतो, तर तेव्हा हे असं आटवल करून खायचं. तर इतकं मस्त लागतं माहिती आहे तुम्हाला सांगते. नेमकं जेव्हा हे असं आजारपणात करायला जावं त्यावेळेला कितीही तुम्ही पाणी जास्त घाला, आटवल चांगलं होतच नाही. आ मस्त मस्त म्हणजे एकदम मस्त, इतकं छान ना तुम्हाला काय सांगू, एवढं जरूर करून घ्या, जरूर करून खावा. हा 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 हा, खूपच छान, खूपच छान झाले. तूप, मी त्याच्यात आंब्याचं लोणचं घातलं, मीठ आणि हा भात. आज काय बाकीचं काही खायची गरज नाही, हाच भात संपवायचा आता. आजारपणात नेमका ताप वगैरे आलेला असतो तेव्हा असा होत नाही. आणि ह्याच्यात मूग डाळ वगैरे घाललं का फक्त असाच खायचा. ह्याला म्हणायचं आटवल.
मस्त.